हम्म त्याच्यामुळं. बाळ! बाळाने मग कशाला राडा राडा केलाय. हम्म? <laughs> हसतय खेळतय तिकडं. खात नाही सारे इसकटाय. तिला दे की भाकर इसकटायला. हम्म?
नको तिला तिला ती लाडूच खाऊ दे.
नको होय. तर मस्त अशी कशाची भाजी बनवली आहे?
वांग्याची.
चांगली झाली का?
हा.
छान अशा सकाळी लय उशीर झाला भाकरी करायला लय उशीर लागला. मस्त अशा भाकरी केल्या आणि वांग्याची भाजी केली. छान अशी. आणि आमचं वगैरे जेवण झालं. आई आप्पा थोडं थोडं जेवली होती लय नाही जेवली. मग आता परत ना आई म्हणलं तर रानात जायचंय. रानात जायचंय ना तुम्हाला?
हम्म.
कशाला? मका काढाय.
मग काढाय.
हां हां. मका काढाय रानात जायचंय आईंला. त्याच्यामुळे आई म्हणलं आता जीवन जातो म्हणजे संध्याकाळपर्यंत बिनगुरी.
आणि सकाळी कसं जीव वाटत नाही मैत झाली होती आमच्या इथं.
हो वारले त्याच्यामुळं मग खाऊ पिऊ वाटत नाही ना. आता जाऊन आल्या तिकडून. तर असू द्या म्हणलं काढा एक छान असा व्हिडिओ. आपणला नाही जेवायचं.
जेवते
जेवायचं नाही का?
उघडाच आहे मी.
आपणला बी छान असं जेवण करायचं. इकडं बाळ पण आहे म्हणलं छान असा व्हिडिओ काढावा मस्तपैकी. कारण की काल पण नाही काढणं झालं काल ही सकाळीच उरकून गेलते. परत ना काय आले नव्हते त्याच्यामुळं.
का
आईनेच खाल्लाय आप्पा.
आणि तुम्ही आणलं चुरू चुरून अं,
आप्पा काय खायचंय ती खावा आप्पा. तुम्हाला काय खायचं ती खावा. आमच्या दोघांना काय दुपारनं मी काहीतरी करेल थोडंफार भाजी. कारण की भाजीच नव्हती एवढी आणि कसं चुरून खायला आम्हाला दोघाला पण आवडतं. सकाळी काय ह्या दोघांनी उली उलीच खाल्ले त्याच्यामुळं. आईने एकटीनेच खाल्लं. <laughs> तर आई पहिल्यांदा घेते ते.
आज जेवायलाच आताशी बसली आहे.
आई जेवायला जाताशी बसल्यात. काय खायचंय ते पोट भरून खावा. आमचं काय करत जाऊ नका. आम्ही काय घरीच असतो. गरम गरम करू खाऊ पण तुम्हाला रानात गेल्या आहे का परत ना घरी यायला? त्याच्यामुळे पोट भरून खावा. शिळं पाका नका खाऊ ताजं खावा. एक तर चावत नाही त्यांना. त्याच्यामुळं ताजं ताजं. बा तुला काय दिलंय आप्पांनी?
पेरू.
तिला दिलंय पेरू. आता तिला लाडू खाईना.
पेरू दिलाय वे. लाडू खायना मग पेरू दिलाय. चुरमुर टाकून झालं मोहर ती खायना लाडू टाकला ती खायना. आता पेरू आता ती खात नाही कंटाळत. तर असू द्या बाय सगळ्यांना. आणि या मग बाजरीची छान अशी भाकर आणि वांग्याची भाजी खायला. आई बोलवा की.
हा.
मस्त अशी वांग्याची भाजी.
या सगळेजण जेवाय या.
हा आणि मस्त लागती ह्या दिवसाची बाजरीची भाकर आणि वांग्याची भाजी. हम्म?
चांगली लागते हा.
छान अशी झाली होती. मीठ थोडं कमी नाही तर मस्त टेस्टी. तर बाय सगळ्यांना.